छगन भुजबळ हे कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा, ते राजीनामा का देत नाहीत? एका बाजूला मंत्रिमंडळामधील सर्व खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने राहायचे. छगन भुजबळ यांनी ओबीसीसाठी आपला राजीनामा फेकून द्यावा असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे वाशिम येथे म्हणाले.
त्यांनी राजीनामा द्या, कॅबिनेटमध्ये आहेत ते, ते राजीनामा का देत नाही? म्हणजे एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या बाजूने असणारं त्यांची कन्सर्न आहे, हे बरोबर आहे, पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी देवेंद्र फडणवीस, सॉरी, छगन भुजबळ यांनी आपला राजीनामा ओबीसीसाठी फेकून द्यावा.
आणि सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, तुमची उद्धव ठाकरेसोबत युती झालेली आहे, पण उद्धव ठाकरे स्वतः असं केव्हा जाहीर करत आहे की तो तुमचा 24-24चा फॉर्म्युला ठरलेला आहे? ते भीतायत का शरद पवारांना किंवा काँग्रेसला?
आता कोणाला भेटतात काय माहीत. मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं, जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं. त्यांचे जे स्पोक्सपर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही, आमचं 24-24 झाले, संपलं. आमच्यासाठी that's more than sufficient.
म्हणजे येत्या लोकसभा निवडणुकात तुम्ही दोघंच जण लढणार हे आता निश्चित झालेलं असं म्हणायला लागेल.
आता जसं आतापर्यंत तरी आहे, उद्या काय होतं कोणाला माहिती.
पण ते तसं जर ठरलं तर येत्या काळात जे विधानसभाच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दोघांचं सरकार असेल भविष्यात,
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही, दोन्ही बाजूने. अजित पवार सुद्धा वेगळं लढतील, बीजेपी सुद्धा वेगळं लढेल, एकनाथ शिंदे सुद्धा वेगळे लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेगळे लढतील. तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे.
आपली होईल सेने शिवसेनेसोबत उद्धव साहेब?
मी तुम्हाला काय म्हणाल, ती अशक्य बाब आहे.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.